आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक अकरा ड मधील भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार कृष्णा पाटील यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश टीव्ही न्यूज, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. ठाणे महापालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुका चालू आहेत. या प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार कृष्णा पाटील यांची आपण चर्चा करणार आहोत जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार.
जनादेश टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अं, साहेब, मला प्रथम आपली जनतेसाठी थोडक्यात पार्श्वभूमी आणि ओळख सांगा.
माझं नाव कृष्णा दादू पाटील. माझे वडील दादू धोंडीबा पाटील माजी नगरसेविका शारदादू पाटील यां माझी आई आहे. त्यांच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघेच्या शिकवणीतून हा समाजसेवेचा वारसा चालू आहे. गेली वीस वर्षे आमच्या घरामध्ये नगरसेवक पद हे जनतेने दिलेलं आहे.
अं, मला आता एक दुसरं सांगा की आपला हा जो प्रभाग क्रमांक अकरा आहे, या प्रभागामध्ये आपण आतापर्यंत गेली वीस वर्षापासून म्हणजे आपला पूर्ण कुटुंब या नगरसेवक पदाच्या ह्याच्यामध्ये आहे, कार्यरत आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आतापर्यंत केलेल्या कार्याची थोडक्यात माहिती सांगा.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये माझी आई असेल, माझी मिसेस आणि आता आम्ही दोघेही गेल्या वीस वर्षामध्ये प्रभाग क्रमांकामध्ये मुबलक पाणी पुरवठा केलेला आहे. तसेच सार्वजनिक शौचालयाची जी पूर्वी दुरावस्था होती ती क्लिअर करून गोकुळदासवाडी या विभागात सर्ववर शिवलेज लाईन टाकून घरोघरी आपल्या दारी शौचालय हा उपक्रम राबवला आहे. त्यानंतर स्लम डेव्हलपमेंटचे विषय बरेच मार्गी लावलेले आहेत, ते अर्धवट अर्धवट स्थितीत आहेत. त्याचबरोबर संपूर्ण प्रभागामध्ये सर्व ठिकाणी सर्व्हिस रोड सोडला तर सर्व ठिकाणी आर सी सी रस्ते केलेले आहेत. बरमाळा तलावाचं कायापलट केलेलं आहे, आंबे घोसाळे तलावाचंही कायापलट केलेलं आहे. आज या दोन्ही तलावामध्ये दिवसाला दोन ते पाच हजार पब्लिक त्याचा आनंद घेत असतात, लाभ घेत आहेत.
लाभ घेत आहे.
त्याचबरोबर गटार पायवाटा ह्याही आधुनिक पद्धतीने केलेले आहेत. त्याच पद्धतीने शिवलेज लाईनचं पुनर्रचना करून जिथे पाणी साचते किंवा ड्रेनेज लाईन आणि आताची नवीन गृहसंकुल आल्यामुळे ते लाईन लेवल बिघडत नाही, त्यामुळे मुळे आधुनिक तत्वावर तेही काम पन्नास टक्के वाढामध्ये आता मी केलेलं आहे. त्यामुळे बरीच कामं आम्ही ह्या विभागात केलेली आहेत.
बरं. मला एक असं विचारायचं आहे की आपल्या प्रभागामध्ये अकरा जो आहे याच्यामध्ये आझादनगर, श्रीरंग सोसायटी, बरोबर, हंसनगर, गोकुळदासवाडी हा सगळा परिसर येतो. याच्यामध्ये भटक्या कुत्र्यांची समस्या जास्त आहे, त्याबद्दल आपण काय योजना केल्या आहे? त्याचबरोबर वाहतूक कोंडीची समस्या सुद्धा जी आहे, अनधिकृत ठिकाणी पार्किंग होतं, त्याच्या संदर्भात आपलं काय नियोजन आहे?
आता जे वाढते कुत्र्यांची संख्या हा विषय खरोखरच एकदम म्हणजे मोठा विषय आहे.
हा
आणि ह्या विषयाशी धरून म्हटलं तर कसं की महापालिकेकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करून त्यांचं निर्बीजीकरण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि केल्याचा प्रयत्न करत आहोत. पण महापालिकेचं त्या तत्व ज्या हिशोबाने त्यांची जी पैदास होते त्या हिशोबाने त्यांचं निर्बीजीकरण केलं जात नाही, त्यामुळे ह्या घटना चुकीच्या घडत आहेत.
हम्म
तर निश्चितच पुढे निवडून आल्यानंतर आम्ही त्याच्यावर कायमचा असा तोडगा काढू काढण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
तसेच वाहतूक वाहतूक कोंडी ठाण्यामध्ये मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
त्याचबरोबर हा वाहतूक कोंडीची जी समस्या
पण युती शासनाच्या काळात गेल्या दोन वर्षापूर्वी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यावेळेचे आणि उपमुख्यमंत्री डी सी एम देवेंद्र फडणवीस साहेब आणि P W D minister Ravindra Chavan साहेब यांना पत्रव्यवहार करून ठाणा फ्री वे ही संकल्पना मी मांडली. आणि मा मानखुर्दपासून जो ब्रिज तिथे स्टॉप झालेला तो खाडी म्हणजे भांडूप, मुलुंड, कोपरी, कळवा करत खाव बाळकुमच्या खाडीपासून ते वसई क्रीक रोडपर्यंत तो रस्ता जोडण्याची मागणी केली. आणि ती मागणी माननीय केंद्र सरकार असेल, राज्य सरकारने मान्य करून आता वर्क ऑर्डर निघालेली आहे. आणि ती जर कोस्टल रोड संकल्पना पूर्ण अस्तित्वात आल्यानंतर ठाण्यातील समस्या ट्रॅफिकची साठ सत्तर टक्क्यांनी कमी होईल, कारण इंटरनल ट्रॅफिक राहील, बाहेरचे जी जड वाहनं किंवा बाहेरची गाड्या बाहेरच्या बाहेर जातील. ही संकल्पना मांडली आणि आभार मानतो केंद्र सरकार, राज्य सरकारची की त्यांनी ती संकल्पना मांडल्यानंतर अंमलात आणली आणि आम्हाला न्याय दिल्याबद्दल.
आम्हाला बरोबर. मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे की आपला हा जो प्रभाग आहे, प्रभागामध्ये महापालिकेकडून एक ठराविक कामासाठी ठराविक निधी दिला जातो, त्या निधीचा योग्य प्रकारे वापर होतो का आपल्या माध्यमातून?
महापालिका नगरसेवकांना जो निधी प्रभाग शोधना आणि भांडवली निधी जो दिला जातो आणि नगरसेवक निधी तसं बघितला तर महापालिकेच्या उत्पन्नावर दिला जातो. आज तो पाच टक्के ते दिला जातो, पण तो आम्हाला निधी कमी पडतो. भविष्यात तो निधी वाढ केली तर आज अजून चांगली कामं होतील.
कमी.
आणि त्यातून लोकांच्या ज्या समस्या आहेत, खास करून स्लममध्ये स्लममध्ये गटर पायवाटा आणि शौचालय, सार्वजनिक शौचालयाची परिस्थिती फार नाजूक आहे. कारण वारंवार तिथे खर्च होतो. काही चरसूर गर्दुले लोक दरवाजे चोरी करणं, बल्ब काढून नेणं असे नायक प्रकारही करतात आणि मुद्दाम संडासची भांडीही तोडतात. हे वारंवार तो हा खर्च होतो. महापालिका पण अधिक प्रशासन वैतागतं किती वेळा ह्या फायली करायच्या. पण त्यातून पण कायमस्वरूपी मार्ग काढण्याकरता कुठे तर समाज प्रबोधन झालं पाहिजे आणि त्यातून समाजाने पण त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि चुकीचे जे प्रकार घडतात त्याच्यावरती वेळीच आळा घालणं गरजेचं आहे.
बरोबर. पण मला अजून एक विचारायचं आहे की जसं हा निधीचा एक प्रकार असतो, त्याच्यानंतर या प्रभागामध्ये फेरीवाल्यांची समस्या जास्त आहे, पार्किंगचा जो प्रॉब्लेम आहे तो आता तुम्ही सांगितलं. फेरीवाल्यांच्या बद्दल आपण काय सांगाल?
आता फेरीवाले हा ठाणे जिल्ह्यातच किंवा ठाणे शहरामध्ये मोठा वाढता म्हणजे प्रकार चालू आहे म्हणा किंवा उदरनिर्वाह साधन आहे. त्याच्यामधनं चांगलेही प्रकार आहेत आणि चुकीचेही प्रकार घडत आहेत. आणि चांगले प्रकार म्हणजे काही लोकांना रोजगार मिळत नाही, त्यांनी रोजगाराचं उत्पन्न त्याच्यातून शोधायला बघतायत, पण त्याच्याबरोबर त्यांनी दुर्लक्ष करून तिथे काही चुकीचेही प्रकार घडतात. हे फेरीवाला धोरण महापालिकेने अंमलात आणलं तर त्याचे निकष ठेवले पाहिजेत. बायोमेट्रिक करून त्या लोकांचे जे पूर्वी किती वर्षापासून करतात, किती वर्षापूर्वीचे ते नागरिक आहेत आणि व्यवसाय कोण करतो याची सखोल चौकशी केली पाहिजे. कारण या फेरीवाल्याच्या नावाखाली बांगलादेशी किंवा बंगाली अशी बाहेरची लोक येऊन आणि संघटित होऊन ते लोक एकत्र व्यवसाय करतायत आणि त्याच्यातून भविष्यात कुठे ते मोठा अनुचित प्रकार घडू शकतो.
बाहेरचे लोक आहेत.
तर या पोलीस प्रशासन आणि महापालिकेने सखोल आणि त्याच्यासाठी एक काहीतरी क्रायटेरिया एक ठेवून सुधारणा केली तर याच्यावरती नक्कीच कंट्रोल करता येईल.
पण मला एक सांगा, आता तुम्ही जसं एक मराठी उमेदवार आहात, बरोबर? आपल्या मराठी माणसांचा व्यवसाय वाढला पाहिजे. जे जसं तुम्ही आता म्हणाल की बांगलादेशी लोक इथे येऊन व्यवसाय करतात किंवा आपल्या मराठी माणसाच्या पोटावर इनडायरेक्टली पाय देतात, मग त्याच्यासाठी आपले महा नगरसेवक म्हणून आपण काय प्रयत्न कराल मराठी माणसाला न्याय देण्यासाठी,
नक्कीच आम्ही मराठी जी मुलं आहेत किंवा जे व्यवसाय करायचा आहे त्यांनी संपर्क साधावा, त्यांना आम्ही व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देऊ, त्यांना तसं भांडवल उभे करून देऊ.
व्यवसाय करण्यासाठी?
बऱ्याच लोकांना आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे आणि आमच्या एक संस्था आहे, संस्थेमार्फत त्यांना आम्ही अर्थकरण पण केलं जातं नाममात्र व्याजदरात क्रेडिट संस्थेतर्फे. आणि पुष्कळशी लोक आज या व्यवसायात येत आहेत. पूर्वी आपला समाज मराठा समाज हा कमी येत होता, पण आता त्यांना विचार बदललेत, काही समाज आता आज व्यवसायाकडे वळलेला आहे.
बरोबर. बरं, मला ह्याबरोबर असं एक विचारायचं आहे की हे जे बांगलादेशी लोक येत आहेत यांना अधिकृत तर हे नसतात, अनधिकृतपणे व्यवसाय करतात, त्याच्यासाठी आपल्याकडे काही योजना आहेत का नगर नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर?
नक्कीच योजना म्हणजे जे आज बांगलादेशी किंवा जे काही हॉकर्स व्यापारी व्यापार खोलतात आणि ज्या गाड्या ठेलाही लावून बसतात, तर त्यांचं नक्कीच बायोमेट्रिक सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. नक्की ते कुठून आलेत, का आलेत, त्यांनी नाव नावं पण बदलतात, असतात ते दुसऱ्या जातीचे, सांगते वेगळी नावं सांगतात. तसेही ते काही शासकीय अधिकारी किंवा इतर लोकल लोकांना पकडून चुकीचे पेपरवर्क पण करतात. खरेदी भाडेकरार करायचा, त्या भाडेकरावरून प्रॉपर घ्यायचं, रेशन कार्ड बनवायचं, मग आधार कार्ड पॅन कार्ड करायचं आणि नागरिक दाखवायचे, असे जे प्रकार चालले त्याच्यावर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महा महापालिका प्रशासनाने सगळ्यांनी लक्ष घालून ह्या चुकीच्या गोष्टी होणार नाही त्याची काळजी घेण्यास मी नक्कीच भाग पाडेन आणि तशा पद्धतीने मी माझ्या प्रभागात यंत्रणा लावायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
नक्कीच. मला सांगा, आता निवडून आल्यानंतर आपल्या काय योजना आहेत आपल्या प्रभागासाठी, जनतेसाठी?
निवडून आल्यानंतर म्हणजे आमचा प्रभाग हा जवळजवळ साठ टक्के हा स्लम आहे, फोर्टी पर्सेंट आहे आणि बऱ्याच रिडेव्हलपमेंट प्रकरण आहेत.
बरोबर.
खास करून एस आर आणि क्लस्टरमधून योजना राबवून त्या लोकांचं पुनर्वसन करणं व त्यांना हक्काची घर मिळवून देणे हा माझा पहिला प्राधान्याने उपक्रम असेल. मेन म्हणजे गोकुळदासवाडी, गोकुळनगर, आझादनगर एक हे यू आर पी नंबर पडलेले आहेत. क्लस्टरमध्ये त्यांचं सँक्शन झालेलं आहे. काही प्रोजेक्ट एच पी सीमध्ये पास झालेले आहेत. त्यांचा पुढचा प्रवास येणाऱ्या एका दोन महिन्यामध्ये डायरेक्ट कामही चालू होईल अशा कंडिशनमध्ये आहे. तसेच श्रीरंग आणि वृंदावन हा एक डेव्हलपमेंटचा मोठा विषय आहे आणि हे आम्हाला चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज मला स्वीकारून त्या लोकांना न्याय द्यायचा आहे. कारण आज पंधरा पंधरा दहा दहा वर्ष काही श्रीरंग सोसायटीतील लोक बेघर आहेत, अजूनही त्यांना भाडी मिळत नाही आहेत आणि वृंदावनसारख्याही बिल्डिंग्स जुन्या झालेल्या आहेत आणि आजच्या घडीला तिथेही भविष्यात धोका होण्याची शक्यता आहे. फार वीस पंचवीस वर्ष तीस वर्ष जुन्या बिल्डिंग आहेत, तर त्याचा जो पुनर्विकास प्रकल्प आहे हा नक्कीच मी आल्यानंतर प्राधान्याने निरपक्षीय आणि निस्वार्थपणे मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार.
मला सांगा, आपल्या प्रभागातली लोकसंख्या विचारात घेता आपण आपल्या मतदारांसाठी काय आव्हान कराल?
आता प्रभागाची लोकसंख्या जवळजवळ साठ हजार आहे, मतदारही त्रेचाळीस हजाराच्या पलीकडे आहेत. तर ह्या लोक जास्तीत जास्त लोकांनी येऊन वोटिंग करावं आणि त्याच्यातून जे लोकशाहीचा जो तुमचा अधिकार आहे तो अधिकार बजवावा आणि जास्तीत जास्त पर्सेंटेज कसे वाढेल याच्याकडे नक्कीच आम्ही आणि लोकांनी पण सहकार्य करून वोटिंग करावं हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद. नक्कीच आपण प्रभागातील प्रभाग क्रमांक अकराचे जे उमेदवार आहेत कृष्णा पाटील साहेब, त्यांना त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.